नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संदेश नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मुंबई महानगरपालिका बी एम सी लिपिक कार्यकारी सहाय्यक अठराशे शेहेचाळीस जागांसाठीची पदभरतीचा आजचा तिसरा दिवस चार डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पहिल्या तीन शिफ्टमध्ये कशा पद्धतीचे प्रश्न आले होते याच्याबद्दलचं विश्लेषण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहूयात. पाहू शकता, बृहन्मुंबई महानगरपालिका लिपिक कार्यकारी सहाय्यक पदभरती चार डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी तीन शिफ्टमध्ये ही परीक्षा घेण्यात आली. पहिल्या, दुसऱ्या आणि तिसऱ्या शिफ्टमध्ये विचारण्यात आलेले जे महत्त्वाचे प्रश्न आहेत आणि त्याचबरोबर कशा पद्धतीचा पॅटर्न होता या संदर्भातली माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये पाहूयात. तर पाहू शकता, आजचा म्हणजेच चार डिसेंबर दोन हजार चोवीसचा जो ती शिफ्ट आहेत, तिन्ही शिफ्ट, या तिन्ही शिफ्टमध्ये थोडासा पॅटर्नमध्ये बदलाव झालेला दिसत आहे. यामध्ये पाहू शकता पॅटर्न थोडासा बदलला आहे, तरीसुद्धा बी एम सी म्हणजेच मुंबई महानगरपालिका शहर, त्याचबरोबर अर्थसंकल्प आहे, महानगरपालिकेचा इतिहास आहे, यावरचे प्रश्न किंवा महानगरपालिका शहर जे आहे या शहरासंदर्भातले जे प्रश्न आहेत ते प्रश्नसुद्धा आजच्यासुद्धा टॉपिक जो आहे, आजचा जो शिफ्ट आहे, आजचा जो दिवस होता, आजच्या दिवसामध्ये सुद्धा त्याच पद्धतीचे प्रश्न विचारण्यात आले होते. बाकी सेक्शनमध्ये थोडासा पॅटर्न जो आहे जनरल नॉलेजमध्ये चेंज झाला होता. तर पाहू शकता यामध्ये जो सेक्शन आहे याबद्दलची माहिती पाहूयात. सामान्य ज्ञानवर कशा पद्धतीचे प्रश्न या सेक्शनमध्ये आले होते. तर यामध्ये तरीसुद्धा तुम्हाला बी एम सीचा जो अर्थसंकल्प आहे तो तुम्हाला वाचून जाणं आवश्यक आहे. याच्यावरती एक व्हिडिओ आहे स्पेशल, तुम्ही चेक करू शकता प्लेलिस्टमध्ये. त्याचबरोबर चालू घडामोडी ज्या आहेत दोन हजार तेवीसच्या आणि दोन हजार चोवीसच्या यावर प्रश्न विचारले जात आहेत, यासुद्धा वाचून जाणे आवश्यक आहे. तर पाहू शकता आजचा जे प्रश्न आहेत ते प्रश्न सध्या जरा जास्त प्रश्न यामध्ये सापडले नाही आहेत, कमी प्रश्न म्हणजे जे आहे याबद्दलची माहिती जमा झालेली आहे. याचं कारण म्हणजे पाहू शकता जी भरती प्रक्रिया आहे बी एम सी मुंबई महानगरपालिका जे आहे ग्रुप लेवल टायमरनुसार आहे. यामध्ये प्रत्येक सेक्शनसाठी जो वेळ देण्यात आलेला आहे हा ठराविक वेळ झाल्यानंतर पुन्हा त्या सेक्शनमध्ये चेक करता येत नाही आहे. त्यामुळे जे जास्त प्रश्न आहेत ते उमेदवार जे आहे म्हणजे परीक्षार्थी जे आहेत यांना लक्षात ठेवता येत नाही आहे. तर यामुळे जे जास्त प्रश्न आहेत ते समजत नाही आहेत. तरीसुद्धा पॅटर्ननुसार जे महत्त्वाचे प्रश्न समजलेले आहेत त्यानुसार पाहू शकता जो पहिला प्रश्न आहे यामध्ये दोन हजार तेवीसचे जे महाराष्ट्राचे राज्यपाल होते यांचं नाव काय आहे हा प्रश्न आला होता. तर पाहू शकता दोन हजार तेवीसचे जे महाराष्ट्राचे राज्यपाल आहेत यासाठीचं बरोबर उत्तर होतं पर्यायामधून श्री रमेश बैस हे नाव आहे त्यांचं. हे दोन हजार तेवीसचे महाराष्ट्राचे राज्यपाल होते या अगोदरचे. तर अशा पद्धतीचा प्रश्न आला होता. यानंतर बालगंधर्वांचं टोपण नाव विचारण्यात आलेलं होतं. तर पाहू शकता श्रीपाद राजहंस हे त्यांचं खरं नाव आहे आणि बालगंधर्व हे जे आहे त्यांचं टोपण नाव आहे. तर या पद्धतीचा प्रश्नसुद्धा आला होता आजच्या या दुसऱ्या शिफ्टमध्ये हा जो प्रश्न आहे विचारण्यात आलेला होता. त्याचबरोबर पाहू शकता B M C municipal bank आपल्या सभासदांना कर्ज आणि व्याज किती देते यावरचा प्रश्न विचारण्यात आला होता की बी एम सीची म्युनिसिपल बँक आहे, बी एम सीची मुंबई महानगरपालिकेची, ती आपल्या सभासदांना कर्ज आणि किती व्याज देते. कर्जासंदर्भातली माहिती यामध्ये पाहू शकता व्याज जे आहे कर्जावरचं अकरा पॉईंट पन्नास टक्के इतका व्याज दर असतो. तर या संदर्भात जे पर्याय होते त्या पर्यायानुसार तुम्हाला उत्तर द्यायचं होतं. हा सुद्धा एक प्रश्न जनरल नॉलेज सामान्य ज्ञानमध्ये मुंबई महानगरपालिकेच्या जे सेक्शन आहे यावर आधारित विचारण्यात आला होता. त्यानंतर रिपीट झालेले प्रश्न पाहू शकता. नारी शक्ती विधेयक कधी सादर केले गेले होते? हा रिपीट झालेला प्रश्न पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एकोणीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी नारी शक्ती वंदन अधिनियम विधेयक, महिला आरक्षण विधेयक सादर केले होते. यानंतर पाहू शकता एक प्रश्न होता मुंबईच्या सांडपाणी व्यवस्थापनाविषयीचा प्रश्न. आता हे सांडपाणी व्यवस्थापन जे आहे कशा पद्धतीने केलं जातं, कश काय त्याच्यामध्ये पद्धत आहे, तर यावर आधारित एक प्रश्नसुद्धा यामध्ये विचारण्यात आलेला होता. यामध्ये पाहू शकता मुंबई महानगरपालिका जी आहे याबद्दलची डिटेलमध्ये तुम्हाला माहिती चेक करणं आवश्यक आहे. यानंतर पाहू शकता दक्षिण मुंबईचे सध्याचे जे खासदार कोण आहेत, म्हणजे चालू घडामोडींवर आधारित प्रश्न आहे. दक्षिण मुंबईचे सध्याचे खासदार आहेत यांचं नाव काय आहे, हा सुद्धा प्रश्न विचारण्यात आलेला होता. यानंतर पुन्हा एकदा मुंबई विद्यापीठाची स्थापना वर्ष जे अठराशे सत्तावन्न आहे हा एक प्रश्न सुद्धा आला होता. दक्षिण मुंबईचे खासदार कोण आहेत हे सुद्धा तुम्हाला प्रश्न जो आहे आला होता. तर या पद्धतीचे प्रश्न जे आहेत जी एसमध्ये जनरल नॉलेजमध्ये विचारले जात आहेत. यानंतर मुंबई विद्यापीठाची स्थापना वर्ष जे आहे अठराशे सत्तावन्न हा एक प्रश्न होता. यानंतर पाहू शकता अरबी समुद्रामध्ये कोणती बेटी आहेत, तर मुंबईच्या बाहेर पाहू शकता यामध्ये अरबी समुद्रामध्ये लक्षद्वीप हे बेट आहे, हे बरोबर उत्तर आहे. आजच्या पहिल्या शिफ्टमध्ये महत्त्वाचा प्रश्न आला होता मुंबईचे क्षेत्रफळ किती आहे, तर हा प्रश्न विचारला जाणार होता, I am P प्रश्न होता, तो संभावित प्रश्न होता, तो विचारण्यात आलेला आहे. पाहू शकता हा प्रश्न आहे मुंबईचे क्षेत्रफळ किती आहे, तर मुंबईचे क्षेत्रफळ एकूण किती आहे, तर क्षेत्रफळ आहे एकशे सत्तावन्न पॉईंट झिरो चौरस किलोमीटर इतकं क्षेत्रफळ आहे. लोकसंख्या विचारली जाऊ शकते, पुढचे जे शिफ्ट आहेत पुढच्या शिफ्टमध्ये लोकसंख्या विचारली जाऊ शकते. तीस पाहू शकता लोकसंख्येचा आकडा पाहू शकता, हा लक्षात ठेवणं आवश्यक आहे, पर्यायामध्ये येऊ शकतो. पुरुषांची लोकसंख्या आकडा पाहू शकता यामध्ये देण्यात आलेला आहे. स्त्री लोकसंख्या आहे. त्यानंतर मुंबईचं साक्षरतेचं प्रमाण एकोणनव्वद पॉईंट दोन टक्के इतकं आहे, हा सुद्धा प्रश्न I am P आहे. पुढचे जे शिफ्ट आहेत या शिफ्टमध्ये येऊ शकतो, येण्याची संभावना आहे, शक्यता आहे. यानंतर एकूण महानगरपालिका, तर मुंबई महानगरपालिका ही एकच महानगरपालिका आहे, म्हणजे एक हे बरोबर उत्तर आहे. यानंतर जे आहे मुंबई शहराबद्दलची महत्त्वाची माहिती तुम्हाला जर विचारण्यात आली तर यामध्ये पाहू शकता प्रशासकीयदृष्ट्या जो मुंबई जो जिल्हा आहे, मुंबई जिल्हा पकडला तर कोकण विभागांतर्गत तो येतो. यानंतर मुंबई उपनगर जिल्ह्यात तीन तालुके आहेत, तहसील यामध्ये अंधेरी आहे, बोरिवली, कुर्ला आणि सत्याऐंशी गावं आहेत. यामध्ये पाहू शकता या जिल चार जिल्ह्यामध्ये चार लोकसभा मतदारसंघ आणि सव्वीस विधानसभा मतदारसंघ सुद्धा आहेत. तर मुंबई शहरामध्ये महत्त्वाची स्थळे आहेत. माउंट मेरी चर्च आहे, भाभा परमाणु संशोधन केंद्र, Indian Institute of Technology Powai आहे, राष्ट्रीय chemicals and fertilisers R C F आहे, छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे, आरेदूत कॉलनी आहे, I N S हॅमला आहे. यानंतर फिल्म सिटी आहे, चित्रनगरी, समुद्रकिनाऱ्यामध्ये जुहू चौपाटी. यानंतर या सगळ्याचे बीच आहेत याबद्दलची माहिती जवळजवळ सगळ्यांनाच असते. तलाव पाहू शकता, तुलसी तलाव आहे, विहार तलाव आणि पवई तलाव. मनोरंजनाचे ठिकाणे लेणीमध्ये कलेरी लेणी आहे आणि जोगेश्वरी लेणी. नद्यांमध्ये आहे मिठी नदी आहे, दहिसर नदी, मंडपेश्वर आणि पोईसरची नदी, या अविशिरा नदी. या पाहू शकता. अशा संदर्भात जे प्रश्न आहेत या जनरल नॉलेजमध्ये पुढचे जे शिफ्ट आहेत म्हणजे पुढचे जे दिवस आहेत पुढच्या उद्याच्या किंवा परवाच्या शिफ्टमध्ये अशा पद्धतीचे प्रश्न जे आहे मुंबई महानगरपालिका भरती अंतर्गत जे आहे मुंबई शहरासंदर्भातले प्रश्न सामान्य ज्ञान या सेक्शनमध्ये येऊ शकतात. पुढचा सेक्शन होता गणित आणि बुद्धिमत्ता. तर यामध्ये पाहू शकता जो नॉर्मली जो आहे पॅटर्न सेम पद्धतीचा पॅटर्नच आहे. बैठक व्यवस्थेसाठीचे चार प्रश्न आले होते. सरळीकरण नॉर्मलायझेशन आहे, नंबर सिस्टीम आहे, पदावली म्हणजेच चार प्रश्न यावर होते. त्याचबरोबर जे दिशा आहे, काळ आणि वेग यावरचे प्रश्नसुद्धा यामध्ये आहेत. ब्लड रिलेशन करणं आवश्यक आहे, नातेसंबंध. त्यानंतर विसंगत घटक ऑड जे आहे ऑड टॉपिक आउट करायचा असतो प्रश्न जो आहे विसंगत घटक यावरचा प्रश्नसुद्धा यामध्ये या सेक्शनमध्ये होता. तर अशा पद्धतीने पाहू शकता नॉर्मली जे बुद्धिमत्ता आणि गणित आहे त्याच सेक्शननुसार हे प्रश्न यामध्ये सुद्धा आलेले होते. मराठी व्याकरण पाहू शकता, सेम पॅटर्ननुसार प्रयोग जो आहे या प्रयोगावर तीन प्रश्न होते, अलंकारावर आधारित दोन प्रश्न. यानंतर पाहू शकता लेखक आणि टोपण नाव याबद्दलचे दोन प्रश्न. तर पाहू शकता जे पहिला जो प्रश्न यामध्ये विचारण्यात आलेला होता वरती यामध्ये जे आहे बालगंधर्वांचं नाव विचारण्यात आलेलं होतं. त्याचबरोबर कवी ग्रेस जे आहे कवी ग्रेस यांच्याबद्दल सुद्धा विचारण्यात आलेला होता प्रश्न. दोन म्हणी यामध्ये विचारण्यात आल्या होत्या. वाक्यांच्या प्रकारामध्ये केवल वाक्य आहे, मिश्र वाक्य आहे, संयुक्त वाक्य विचारण्यात आले होते. उतारा आहे पाच गुणांसाठीचा, समानार्थी शब्द, समूहदर्शक शब्द, त्याचबरोबर शुद्ध अशुद्ध शब्द ओळखा हा सुद्धा एक प्रश्न यामध्ये आला होता.
इंग्लिश ग्रामरमध्ये पाहू शकता सेम टॉपिकनुसार पाच गुणांसाठी उतारा आहे. यानंतर पाराजंबल आहे, समानार्थी शब्द आहे, फ्रेसेस आहेत समानार्थी विरुद्धार्थी शब्द इंग्लिशमधून, ॲप्रोशिएट वर्ड ओळखायचा आहे, एरर आणि स्पेलिंग करेक्शन हा सुद्धा यामध्ये आला होता. तर अशा पद्धतीने पाहू शकता नॉर्मली जो पॅटर्न आहे थोडासा चेंज झालेला आहे जनरल नॉलेजमध्ये, बाकी सेक्शनमध्ये सेम आहे, तरीसुद्धा मुंबई महानगरपालिकाबद्दल जे आहे डिटेलमध्ये माहिती चेक करणं आवश्यक आहे. त्याचबरोबर दोन हजार तेवीस आणि चोवीसचा जो चालू घडामोडी आहेत याबद्दल वाचून जाणंसुद्धा आवश्यक आहे. ज्यांचे जे पेपर जे आहे पुढच्या आता शिफ्टमध्ये येणार आहेत पुढच्या तारखांमध्ये, त्यांना त्या पद्धतीने तयारी करणं आवश्यक आहे. या भरती संदर्भात अशा पद्धतीने तयारी केली जाऊ शकते. त्याचबरोबर ज्या मॉक टेस्ट आहेत, सराव प्रश्नपत्रिका तुम्ही आतासुद्धा जास्तीत जास्त सोडवणे आवश्यक आहे. आमच्या नोकर भरतीच्या मोबाईल ॲप्लिकेशनवर या मॉक टेस्ट सराव प्रश्नपत्रिका अवेलेबल आहेत. ॲप्लिकेशन डाउनलोड करून चेक केले जाऊ शकतात. त्याचबरोबर भरती संदर्भातले अपडेट्स प्राप्त करण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.